नमस्कार, one stop solution foods या चॅनलमध्ये आज आपण तिळाचे कळीदार असे ukdiche modak कसे बनवायचे ते बघणार आहोत. जास्त वेळ न घालवता पटकन आजच्या recipe ला सुरुवात करूया. तर आज आपण तिळाचे गव्हाच्या पिठाचे ukdiche modak बनवणार. तर त्यासाठी एका बाउलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, व्यवस्थित चाळून घ्यायचं. आता या एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये एक मोठा चमचा बारीक रवा टाकायचा. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर मोठा रवा मिक्सरला फिरवून टाकला तरी चालेल. गव्हाचं पीठ आणि बारीक रवा टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. आता यामध्ये एक चमचाभर तेल गरम करून टाकायचं. आता पिठामध्ये टाकलेलं तेल व्यवस्थित पिठाला हाताने अशा प्रकारे चोळून घ्यायचं. तर अशा प्रकारे पिठामध्ये तेलाचं मोहन टाकल्यानंतर आपले जे मोदक आहेत ते एकदम खुसखुशीत होतात. तर तेलाचं मोहन पिठाला व्यवस्थित चोळून घेतल्यानंतर यामध्ये हळूहळू पाणी ओतायचे आणि याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. तर अशा पद्धतीने नॉर्मल पाणी यामध्ये हळूहळू ओतायचे आणि आणि याचा गोळा मळून घ्यायचा. तर हे बघा, आपण चपातीला जशी कणिक मळतो त्याच पद्धतीने हा गोळा मी मळून घेतला. आता यामध्ये मोदक खुसखुशीत होण्यासाठी आपण जो रवा टाकलेला आहे तो भिजण्यासाठी थोडा टाइम लागेल, त्यासाठी दहा मिनिट हे झाकून ठेवायचं. आता या मोदकामध्ये जे आपण सारण भरणार आहोत ते आपल्याला तिळाचं सारण भरायचं आहे. तर त्यासाठी मी अर्धी वाटी भाजलेले तीळ घेतले, त्याचबरोबर अर्धी वाटी गूळ घेतला आणि मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. तर हे बघा, अशा पद्धतीचं सारण मी तयार करून घेतलं. आता आपण जे मोदक बनवणार आहोत ते आपण उकडून घेणार आहोत. तर त्यासाठी अशा प्रकारची चाळणी घ्यायची, त्याला तेल लावून घ्यायचं सर्व बाजूला, जेणेकरून यामध्ये आपण मोदक ठेवल्यानंतर ते या चाळणीला चिकटणार नाहीत. आता आपण जे मळलेलं पीठ होतं ते भिजलेलं आहे, तर त्याला थोडासा तेलाचा हात लावून अशा प्रकारे गोळा मऊ करून घ्यायचा. एका साईडला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आणि त्यानंतर जो मळलेला गोळा आहे त्यातला अशा प्रकारे छोटा गोळा घ्यायचा. तर सुरुवातीला हा गोळा पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि त्यानंतर पुरी एवढ्या साईजचा किंवा नैवेद्य एवढ्या साईजचा तो लाटून घ्यायचा. तर हा जास्त पातळ न लाटता मीडियम साईजमध्ये लाटायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्याच्या कळ्या पाडता येतील. म्हणजे जास्त पातळ लाटला तर त्याच्या कळ्या व्यवस्थित पडत नाहीत, त्यामुळे थोडासा जाडसरच लाटायचा आहे. तर हे बघा, ही पारी मी लाटून घेतलेली आहे. साधारण पुरी एवढ्या साईजची ही पारी मी लाटून घेतली. आणि हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पारीला अशा प्रकारे जेवढ्या पडतील तेवढ्या कळ्या पाडून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने कळ्या पाडून मोदक केल्यानंतर मोदक एकदम सुबक दिसतात.
तर आपण दोन तीन पद्धतीने कळ्या पाडून यामध्ये सारण भरू शकतो. तर सुरुवातीला अशा पद्धतीने पूर्ण पारीला कळ्या पाडून घ्यायच्या आणि त्यानंतर यामध्ये चमचाभर सारण भरून घ्यायचं. तर हे बघा, अशा पद्धतीने एक छोटा चमचा मी सारण यामध्ये भरतीये. आणि अशा पद्धतीने सारण भरल्यानंतर चमच्याने किंवा बोटाने थोडंसं आतमध्ये दाबून घ्यायचं आणि अतिशय हलक्या हाताने हा मोदक आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. तर पॅक करताना अगदी हलक्या हाताने पॅक करायचे, जेणेकरून आपण ज्या पाडलेल्या कळ्या आहेत त्या व्यवस्थित दिसल्या पाहिजेत. हे बघा, एकदम परफेक्ट आपल्या इथं मोदक तयार आहे. आता इथे सुबक कळीदार मोदक तयार आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता इथे एका दुसऱ्या पद्धतीने मी मोदक तयार करून दाखवते. सुरुवातीला पारी लाटून घ्यायची. तर पारी लाटून घेतल्यानंतर सुरुवातीला अर्ध्या भागामध्ये कळ्या पाडून घ्यायच्या. अशा पद्धतीने अर्ध्या भागामध्ये कळ्या पाडून घेतल्यानंतर आपल्याला सारण भरायला सोपं होतं. अर्ध्या कळ्या पाडल्यानंतर यामध्ये सारण भरायचं आणि त्यानंतर उरलेल्या कळ्या पाडून घ्यायच्या. आणि सारण भरल्यानंतर अशा प्रकारे चमच्याने किंवा बोटाने ते व्यवस्थित दाबून घ्यायचं. उरलेल्या कळ्या पाडून झाल्यानंतर अशा प्रकारे व्यवस्थित मोदक पॅक करून घ्यायच्या. आणि इथे आपला दुसरा कळीदार सुबक मोदक तयार आहे. हा सुद्धा मोदक एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. आणि आता अजून एका प्रकारे अशा प्रकारे आपण मोठी चपाती लाटून घ्यायची, जाडसर चपाती, आणि त्यानंतर ग्लासने अशा प्रकारे पाऱ्या पाडून घ्यायच्या. म्हणजेच अशा प्रकारे चपाती लाटून त्याच्या पाऱ्या कट केल्यानंतर एकाच वेळी आपण जास्तीत जास्त मोदक बनवू शकतो. आता सेम प्रोसेस करायची, एक पारी घ्यायची, अशा प्रकारे अर्ध्या कळ्या पाडून घ्यायच्या आणि त्यानंतर त्यामध्ये सारण भरून मोदक पॅक करून घ्यायचा. आता सर्व पिठाचे सुरुवातीला मोदक बनवून घ्यायचे आणि त्यानंतर आपण तेल लावलेली जी चाळणी होती त्या चाळणीमध्ये अशा पद्धतीने सर्व मोदक ठेवून द्यायचे. आता हे मोदक आपण उकडून घेणार आहोत. तुम्ही हे मोदक तळून सुद्धा घेऊ शकता. आता मोदक उकडून घेण्यासाठी एक पसरट कढई घ्यायची, त्यामध्ये एक ग्लास पाणी ओतायचं.
पाणी गरम झाल्यानंतर मोदक ठेवलेली चाळणी या कढईवर व्यवस्थित ठेवायची आणि त्यावर कढईच्या साईजचं झाकण ठेवून हे मोदक पंधरा मिनिट उकडून घ्यायचे बारीक गॅसवरती. आणि पंधरा मिनिटानंतर हे कळीदार मोदक व्यवस्थित उकडले जातात आणि ते आपले तिळाचे उकडीचे सुबक मोदक तयार आहेत. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.